नमस्कार मंडळी, राम राम. तर मी आज खूप दिवसातून चालली आहे मळ्यात. दादा गेलाय मळ्यात, कारण आपण जो नवीन प्लॉट केलता ना, त्या प्लॉटमध्ये खूप दगड निघाले आहेत नांगरल्यावर. दगड वेचण्यासाठी दादा गेलाय, तर आता मी पण चालली. मी आता पोचले आहे मळ्यात आणि हा पहा, हा आहे आपण नवीन केलेला प्लॉट आणि त्या प्लॉटमधील दगड वेचणे चालू आहे. आणि आमच्याकडे पहा कसलं कडाक्याचं ऊन पडले आणि 40 ते 43 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. आणि आमच्या घरासमोर एक लिंबाचं झाड आहे आणि त्या लिंबाच्या झाडावर पहा असे मोठमोठे सरूड आहेत आणि ते सरूड माणसाला देखील भेट नाहीत. पहा किती खाली आलाय तो सरूड.